वाट पाही जनता अशी, वाट पाही जनता अशी त्या सव्वीस जानेवारी दिनाची, प्रजासत्ताकाची गणराज्याची. झाली निवडणूक मसुदा समितीची, साथ मिळाली जोगेंद्रनाथ मंडलाची. वाट पाही जनता अशी त्या सव्वीस जानेवारी दिनाची. नेमणूक झाली प्रज्ञा सूर्याची, नेमणूक झाली प्रज्ञा सूर्याची मसुदेच्या अध्यक्षाची. वाट पाही जनता अशी त्या सव्वीस जानेवारी दिनाची. नियुक्ती झाली समितीत सात जणांची, नियुक्ती झाली समितीत सात जणांची, तरी धुरा आली बाबावरती मसुदा निर्मितीची. वाट पाही जनता अशी त्या सव्वीस जानेवारी दिनाची. संविधान लिहिण्याची तयारी केली बाबानं मोठ्या हर्षानं. संविधान लिहिण्याची तयारी केली बाबानं मोठ्या हर्षानं. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस दिनरात जागून. चिंता केली बाबानं साऱ्याची, चिंता केली बाबानं साऱ्याची. वाट पाही जनता अशी त्या सव्वीस जानेवारी दिनाची. वाट पाही जनता अशी त्या सव्वीस जानेवारी दिनाची. केले संरक्षण वन्यजीव जंगलाचे, केले संरक्षण वन्यजीव जंगलाचे, लिहून ठेवले कर्तव्य नागरिकांचे. तत्वे घेतली बुद्धाची, तत्वे घेतली बुद्धाची, स्वातंत्र्य समता बंधुभावाची. वाट पाही जनता अशी त्या सव्वीस जानेवारी दिनाची. वाट पाही जनता अशी त्या सव्वीस जानेवारी दिनाची, प्रजासत्ताकाची गणराज्याची.